मी मोक्षदा पाटील, SRPF group 8 Mumbai commandant. आपल्या गट 8 मध्ये 460 जागांसाठी 45,457 अर्ज यावेळी आलेले आहेत. आपल्या गटामध्ये 21 जून 2024 पासून सकाळी 4 वाजेपासून भरतीची प्रक्रिया सुरू होणार आहे. उमेदवारांनी मेन गेट, जे SRPF group 8चं मेन गेट आहे, त्याच्या समोर जे कोचच्या ऑफिस समोर आणि ब्रिजच्या खाली सर्वांनी एकत्र यायचं आहे. तिथून तुम्हाला शिस्तीने रस्ता क्रॉस करून आमचे अधिकारी कर्मचारी गटामध्ये घेऊन येतील. तदनंतर आपले ॲडमिट कार्ड, आपले आधार कार्ड, पॅन किंवा पॅन कार्ड किंवा लायसन्स हे आपल्याला सोबत ठेवायचं आहे. 4 पासपोर्ट साईजचे फोटो जरूर सोबत ठेवायचे आहेत. जात प्रमाणपत्र सोबत ठेवायचं आहे. ज्या उमेदवारांनी समांतर आरक्षणामधून फॉर्म भरलेले आहेत त्यांनी ते देखील सर्टिफिकेट सोबत ठेवायचं आहे. तसेच 12वी पासचं प्रमाणपत्र सोबत ठेवायचं आहे. सर्व उमेदवारांना आमची सूचना आहे की दुपारी 12 वाजेपर्यंतच उमेदवारांना आतमध्ये प्रवेश दिला जाईल. मुंबईचे वातावरण आणि येणारा पाऊस याचा अंदाज, योग्य तो अंदाज घेऊन एक बेसिक तयारी निशी उमेदवारांनी यायचं आहे. तुमचे जे काही इव्हेंट्स आहेत याची सर्व प्रक्रिया ही गटामध्येच आपल्या कॅम्पसमध्येच होणार आहे. तुमचं बेसिक हाईट, चेस्ट, बायोमेट्रिक हे तपासल्यानंतर आपल्याला आमच्या नियोजनानुसार 100 मीटर हे ग्राउंडवर, गोळाफेक हे देखील आम्ही एक शेड बनवलेलं आहे त्याच्यामध्ये, आणि 5 किलोमीटर हे गटातल्या रस्त्यावर होणार आहे. इतर जे काही तुमचे डाऊट्स आहेत किंवा काही शंका आहेत ते तुम्ही महापोलीस या वेबसाईटवर जरूर जाऊन बघू शकतात. सर्व उमेदवारांना सूचना देण्यात येते की ज्या उमेदवारांचे एकापेक्षा जास्त युनिटमध्ये जर फॉर्म भरले असतील आणि तारखा सेम पडल्या असतील त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून सूचना देण्यात येते की एकाच वेळी 2 पदांकरता मैदानी चाचणीस हजर राहण्यासाठी सूचना दिली असेल असा उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्यांना दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख देण्यात यावी. त्यासाठी दुसऱ्या ठिकाणच्या घटक प्रमुखांनी अशा उमेदवारांची मैदानी चाचणी घ्यावी. तसेच मैदानी चाचणीची पहिली तारीख व दुसऱ्या ठिकाणची दुसरी तारीख यात किमान 4 दिवसांचे अंतर असावे. मात्र याकरिता उमेदवार पहिल्या मैदानी चाचणीला हजर होता याचा लेखी पुरावा दुसऱ्या मैदानी चाचणीला हजर करावा लागेल.
पोलीस भरती 2022-23 मध्ये ज्या उमेदवारांनी एकापेक्षा जास्त पदांकरता अर्ज केलेले आहेत आणि त्यांची मैदानी चाचणी एकाच दिवशी आली असेल, अशा उमेदवारांना किमान 4 दिवस अंतराने वेगवेगळ्या तारखा दिल्या जातील. यासाठी त्यांना काही अडचण किंवा शंका असल्यास त्यांनी <coughs> raunak.saraf@mahait.org यावर ईमेल करावा. पुन्हा एकदा सांगते, Raunak raunak.saraf saraf @mahait.org याच्यावर आपण ईमेल करू शकतात. परीक्षेकरिता कुठल्याही प्रकारची चीटिंग किंवा कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार हा आपल्या भरती प्रक्रियेमध्ये खपवून घेतला जाणार नाही. तसेच मुंबईतला पाऊस आणि एकंदर वातावरण लक्षात घेता आपण भरती प्रक्रियेची तयारी केलेली आहे, तरी सर्वांनी मनापासून जोमाने तयारी करावी आणि भरती प्रक्रियेसाठी या शारीरिक चाचणीसाठी स्वतःचे 100% योगदान द्यावे. याकरिता सर्वांना शुभेच्छा.